आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने मालिकांमधून आपल्या सगळ्यांची मनं जिंकली आहेत. या अभिनेत्यासोबत एक असा अपघात घडला की त्याचा मुलगा गेले 8 वर्ष अजूनही अंथरुणाला खिळून आहे. हा अभिनेता अहोरात्र फक्त आपल्या मुलासाठी झटतोय. या अभिनेत्याला 11 वर्षाचा मुलगा आहे. गेली 8 वर्ष तो अंथरुणाला खिळून आहे. जेव्हा तो 3 वर्षाचा होता तेव्हा सोसायटीच्या पाण्याच्या टाकीत तो पडला. बराच वेळ तो पाण्यातच असल्यानं त्याने त्याचा धसका घेतला, जो अजूनही आहे. त्याच्यावर उपचार चालू आहेत, मात्र तेव्हापासून तो अंथरुणाला खिळून आहे. हा अभिनेता आहे vikas patil. विकासला आपण अधुरी एक कहाणी, गोळाबेरीज, सेंटिमेंटल, लेक माझी लाडकी, वर्तुळ, अशी बायको हवी अशा चित्रपट आणि मालिकांमध्ये पाहिलं आहे. bigg boss मराठीमध्ये देखील तो झळकला होता. बिग बॉसमध्येच त्याने आपल्या मुलाबद्दल सांगितलं. आजही त्याच्या मुलावर उपचार सुरू आहे आणि हा अभिनेता आपल्या मुलासाठी जगतोय. vikas patil तुम्हाला आठवला का? त्याची कोणती मालिका तुम्हाला आठवणीत आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.